Hello friends, welcome to my channel SD Publication. जर तुम्ही आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा, म्हणजे जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर आजचा जो आपला व्हिडिओचा टॉपिक आहे पोलीस आयुक्तालय औरंगाबाद शहर पोलीस भरती 2019. ही भरती 2019ची आहे, पण कोरोनामुळे एक वर्षाचा 2 वर्षाचा गॅप पडलेला आहे. तर लेखी परीक्षा कधी झाली? 20/10/2021ला झालेली आहे. तर यामधील आपण गणित या विषयाचे प्रश्न बघणार आहोत आणि त्याचे स्पष्टीकरण मी तुम्हाला देणार आहे किंवा त्यावरील काही ट्रिक्स असतील तर ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला. तर इथे सुरुवातीला GKचे काही क्वेश्चन्स आहेत, हे आपण नंतर घेणार आहोत. पहिला गणिताचा प्रश्न जो आहे, पहिला जो प्रश्न आहे तो आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या 1564 आहे. त्या शाळेत प्रत्येक 16 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे. एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या किती आहे? तर 1564. तर त्या शाळेत प्रत्येक 16 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे, तर एकूण शिक्षकांची संख्या किती? तर आता तुम्ही यामध्ये एक लक्षात ठेवा की त्या शाळेत प्रत्येक 16 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे, म्हणजे टोटल किती? 7 व्यक्ती झाले. इथे आपण लिहूयात, किती 15 नंबरचा क्वेश्चन आहे तो. तर इथे तुम्ही बघा, त्या शाळेत प्रत्येक 16 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे, तर विद्यार्थी व शिक्षकांची एकूण संख्या किती आहे? तर 1564. इथे आपण लिहून घेऊयात 1564. 1564 भागीला एकूण 17 व्यक्ती. तर या ठिकाणी आपण आता 17ने 1564ला भाग देऊयात. तर 17 नम 153, 17 नम 153, तर उरले किती? 3. म्हणजे इथे किती झाले? 34. तर 17 1 17, 17 दोन्ही 34. तर आपले उत्तर आलेले आहे 92. हे बघा ऑप्शनमध्ये आहे इथे. तर एकूण शिक्षकांची संख्या किती? तर 92. इथे लिहूयात आपण शिक्षकांची संख्या.
त्यानंतरचा आता आपण 16 नंबरचा प्रश्न बघणार आहोत. जर एका परीक्षेत 30% विद्यार्थी नापास झालेत व 350 विद्यार्थी पास झालेत तर किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली? या ठिकाणी मी हे बघा, 30% विद्यार्थी नापास झाले म्हणजेच काय तर 70% विद्यार्थी पास झालेत. पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे तर 350. यानंतर आपले टक्के किती असतात? 100% म्हणजेच किती, तर किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, तर याचा केला आपण तिरकस गुणाकार, 100 गुणिला 350 भागीला 70. इथले आपण घेतले 100 गुणिला 350 भागीला 70. हे शून्य कट झाले, परत वरचे एक शून्य कट झाले, 7 5 35, 5 गुणिला 100 म्हणजेच काय तर 500 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तर आता आपण बघूया समोरचा प्रश्न. आपण बुद्धिमत्ता नंतर घेणार आहोत, पहिले गणिताचे करून घेऊया. आज वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या 5 पट आहे. 2 वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या चौपट होणार आहे, तर आज मुलाचे वय किती? तर आज वडिलांचे वय मुलाच्या 5 पट आहे, मुलाच्या वयाच्या 5 पट, आणि 2 वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या चौपट होणार आहे. आपण मांडणी करून घेऊयात एकदा. 19 नंबरचा क्वेश्चन आहे तो. इथे लिहूयात वडील, नंतर इथे मुलगा. मांडणी व्यवस्थित करायची विद्यार्थी मित्रांनो, मांडणी एकदा व्यवस्थित आली की नंतर आपल्याला प्रश्न सोडवायला सोपे जाते. तर इथे प्रश्न काय आहे, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या 5 पट, तर मुलाचे वय आपण एक्स मानू, 5 पट म्हणजेच काय तर 5x. Okay. त्यानंतर 2 वर्षानंतर वडिलांचे वय, 2 वर्षानंतर म्हणजे अधिक करायचं, इथे लिहूयात आपण 2 वर्षानंतर म्हणजे त्याच्यामध्ये ॲड करायचे 5x अधिक 2 आणि इथे किती x अधिक 2. परंतु इथे एक अट आहे की 2 वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या चौपट होणार आहे. मुलाच्या वयाच्या चौपट म्हणजेच काय तर गुणेला. आता आपण इथे मांडणी करून घेऊयात परत एकदा.
5x अधिक 2 बरोबर 4x, 4 गुणिला x म्हणजे काय तर 4x अधिक 4 1 4, 4 2 8, इथे कंस आहे म्हणजेच काय तर इथे गुणाकार होतो, 4 1 4, 4 2 8, हे आपण इथे लिहून घेतले. त्यानंतर एक्स एक्स हे चलन जे आहे ते एक साईडला लिहून घेऊयात आपण. 5x वजा 4x आणि इथे हे अधिक 8 आहेत म्हणून इथे जसेच्या तसे 8, इथे अधिकचे इकडे जाऊन वजा होणार, 8 वजा 2, 4x मधून 1x गेला तर किती, 5x मधून 4x गेला तर 1x राहणार आणि याची वजाबाकी केली तर 6 राहणार. म्हणजेच तर आज मुलाचे वय किती, तर आज मुलाचे वय किती आहे 6 वर्ष. तर तुम्ही हे कॅल्क्युलेटसुद्धा करून बघू शकता की आज मुलाचे वय किती, 6 वर्ष असल्यास आज वडिलांचे वय मुलाच्या 5 पट होणार, म्हणजे 6 पंच 30, म्हणजे वडिलांचे वय 5 पट होणार. जेव्हा आपण इथे जर का 6 पकडले ठेवून बघायचे आपण, एक्स बरोबर 6 म्हणजेच 6 आणि 6चे 5 पट, 6 पंच 30, मुलाचे वय 6, वडिलांचे वय 30 वर्ष होणार. आपल्याला फक्त मुलाचे विचारले आहे त्यामुळे मुलाचे वय हे 6 वर्ष. आता आपण 20 नंबरचा प्रश्न बघूयात. जर अ ही व्यक्ती एक काम 18 दिवसात पूर्ण करते व ब ही व्यक्ती तेच काम 9 दिवसात पूर्ण करते तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? खूप सोपा प्रश्न आहे हा, सुद्धा आपण लिहून घेऊयात. आपण लिहूयात अ ही व्यक्ती आणि ब ही व्यक्ती, इथे वर्ष लिहून घेऊयात. अ ही व्यक्ती एक काम 18 दिवसात पूर्ण करते, म्हणजे एक काम 18 दिवसात पूर्ण करते आणि ब ही व्यक्ती तेच काम 9 दिवसात पूर्ण करते, तेच काम 9 दिवसामध्ये पूर्ण करतात. आता इथे लक्षात घ्यायचं, दोघे मिळून, मिळून म्हणजेच काय तर अधिक, दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. त्या वाक्याचे रूपांतर आपल्याला आपल्या मांडणीमध्ये करायचे आहे की एक काम अ ही व्यक्ती 18 दिवसामध्ये करते व ब ही व्यक्ती तेच काम 9 दिवसामध्ये करते, दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. आता आपण मांडणी करून घेतली तर आता इथे करूया 18 1 18 वरती गुणाकार करायचा आहे आपल्याला.
18 गुणिला 9 1 9 आणि इथे बेरीज यांची 18 अधिक 9 म्हणजेच किती तर 27. आता इथे आपण काटाकाटी करूयात. 9 1 9, 9 त्रिक 27, 3 1 3, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18 म्हणजेच काय तर हे बघा, तर दोघे मिळून ते काम 6 दिवसात करतील. 6 दिवस ते दोघे मिळून ते काम करतील. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटत आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कुठल्या व्हिडिओज कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज पाहिजे आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला तर आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. 22 नंबरचा प्रश्न आहे, अ चा पगार ब पेक्षा 20% कमी आहे. अ चा पगार ब पेक्षा 20% कमी आहे तर ब चा पगार अ पेक्षा किती टक्के जास्त असेल? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगते मी आता. आता तुम्ही इथे 22 नंबरचा प्रश्न आहे तो. अ चा पगार ब पेक्षा 20% कमी आहे तर इथे लिहूयात अ चे 100%, त्यानंतर ब चे 100%. तर अ चा पगार ब पेक्षा 20% कमी आहे. 20% कमी आहे म्हणजे इथे आपण लिहून घेऊया 20 आणि याचा समजा याचा 120 झाला तर याचा 100 राहणार, याचा 140 झाला तर याचा 120 राहणार. तर इथे गुणेला 20% म्हणजे याचा जास्तच असणार ब पेक्षा. त्यानंतर याला आपण भागाकार करून घेऊयात. 100 गुणिला 20 म्हणजेच काय तर 2000 भागेला 100 वजा 20 म्हणजेच काय तर 80. हे एक शून्य कट, हे एक शून्य कट. आता हे 8 1 8, 8 1 8, 8 दोन्ही 16, उरले किती 4, 8 चौक 32, 8 पंच 40 म्हणजेच काय तर आपले उत्तर किती आले 25%. हे तुम्ही बघू शकता इथे 25% हे उत्तर आहे. म्हणजेच बचा पगार अ पेक्षा 25% जास्त आहे. 25% जास्त.
अपेक्षा. हे समजले तुम्हाला? इथे काय केले आपण, अचा पगार बी पेक्षा 20% कमी आहे म्हणजेच काय तर 100मधून 20 वजा केले. त्यानंतर इथे अचा पगार 20% याचा कमी आहे म्हणजेच त्याचा जास्त असणार. इथे गुणेला 20 केले, त्यानंतर यांचा गुणाकार करून घेतला आणि इथे यांची वजाबाकी केली आणि याला काटाकाटी केली, यांचा भागाकार केला. त्यानंतर इथे 25% जास्त पगार आहे हा अपेक्षा बचा पगार 25% जास्त अपेक्षा. इथपर्यंत समजले? तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे 23 नंबरचा. 60% वजा 40% म्हणजेच किती तर 20%. यामधील फरक किती आहे? फरक आहे 100%. 20% म्हणजेच काय तर 100%. तर मुळातले 100% म्हणजे किती, तर ती संख्या कोणती? याची मांडणी आपण अशी केली म्हणजे 60% व 40% मधील फरक म्हणजेच 20%. 20% फरक किती आहे? मधील फरक 100 आहे. 20% बरोबर 100. तर 100% म्हणजे किती? तर आता इथे सुद्धा आपण तिरकस गुणाकार करूया. 100 गुणेला 100 भागेला 20. आता आपण एक शून्य कट, हे दुसरे एक शून्य कट, बे एक बे, बे पंच 10, त्यानंतर 100 गुणिला 5 म्हणजेच किती तर 500. हे बघा विद्यार्थी मित्रांनो त्याचे आन्सर. तर ती संख्या किती आहे? 500. इथपर्यंत समजले? आता आपण वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. 24 नंबरचा प्रश्न. 18 पेनची किंमत, 18 पेनची किंमत 270 रुपये आहे. 18 पेनची किंमत 270 रुपये आहे. तर 15 पेनांची किंमत किती? पेनांच्या खाली पेन लिहूयात. 15 पेनांची किंमत किती? तुम्हाला मी अत्यंत सोप्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील व तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना त्याचा फायदा व्हावा तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतर आता बघूया, इथे आपण तिरकस गुणाकार करणार आहोत. 15 गुणिला 270 भागेला 18. आता करूयात आपण याचा गुणाकार. इथे 9ने 18ला भाग जातो, 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, हे 0. त्यानंतर 2ने 30ला पण भाग जातो, बे 1 बे, बे पंच 10. त्यानंतर 15 गुणिला 15 म्हणजेच 15चा वर्ग किती असतो? 225. तर हे झाले आपले 225 रुपये किंमत. हे आहे आपले ॲन्सर क्रमांक 2. आता वळूयात आपल्या नंतरच्या प्रश्नाकडे. नंतरचा प्रश्न, क ने 600 रुपयांची वस्तू श ला 30% नफ्याने विकली तर त्याला किती नफा होईल? तर त्याला किती नफा होईल? तर या प्रश्नाचे उत्तर आपण बघूयात कसे निघते. तर क ने 600 रुपयांची वस्तू, क ने 600 रुपयांची वस्तू श ला 30% नफ्याने विकली म्हणजेच काय, तर आपण यामध्ये 100% आणि त्यामध्ये 30 ॲड करणार आहोत, म्हणजे 130 आणि त्याखाली 100 लिहावे लागतात तेव्हा त्याचे रूपांतर टक्क्यामध्ये होते. म्हणजे 100मध्ये 30 ॲड केले म्हणजेच 130. 600 रुपयाची वस्तू 30% नफ्याने विकली. जर का तोटा असता तर 100मधनं 30 वजा करून इथे 70 लिहिले असते, पण आपल्याला नफ्याने विकलेली आहे. तर आता याची आपण काटाकाटी करणार आहोत. इथे एक शून्य कट, इथे एक शून्य कट, त्यानंतर इथले एक शून्य कट आणि इथले एक शून्य कट. आता आपण करणार आहोत याचा गुणाकार. 60 गुणिला 13, म्हणजेच किती? 13 पंचे 5, 13 सकम 78, 780 रुपये. हे आपले फायनल उत्तर आले का? तर नाही. फायनल आन्सर काय आहे आपले ते आपण बघूयात. हा फक्त 600 रुपयामध्ये 30% नफ्याने विकल्यामुळे 780 रुपयांचा नफा झालेला आहे. परंतु आपल्याला तर आता तुम्हाला यामध्ये कन्फ्यूज करण्यासाठी हे बघा 780 सुद्धा उत्तर दिलेले आहे. परंतु यामध्ये तुम्हाला एक गोष्ट अजून बघायची आहे. हे 600 रुपयावरती 30% नफ्याने विकल्यामुळे 780 रुपये मिळाले आहे. परंतु यामधून आपल्याला 600 वजा करायचे आहे, म्हणजे आपल्याला मूळ नफा किती होतो 600 वजा करायचे आहे. शून्यातून शून्य गेलं 0, हे 8 आणि हे 1, तर याचे फायनल उत्तर जे आहे ते आहे 180 रुपये मूळ नफा. तर इथे हे उत्तर आहे, हे बघा 1 नंबरला. तर तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, सुरुवातीला इथे 780 सुद्धा दिलेले आहे आणि इथे 180 पण दिलेले आहेत. त्यानंतरचा हे मराठीचे क्वेश्चन्स आहे, हे आपण नंतर बघूयात. इथे सुद्धा मराठीचेच आहे. इथे 49 नंबरचा एक क्वेश्चन आहे की एका शाळेत 1400 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 25% विद्यार्थी चष्मा परिधान करतात. तर आपण हे सुद्धा एकदाच लिहून घ्यावं, वाक्य वाचता वाचताच प्रश्न. 1400 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 25% विद्यार्थी चष्मा वापरतात. किती? 1400चे 25% म्हटल्यावर खाली 100 लिहायचेच. 25% विद्यार्थी म्हणजे यामध्ये मुलं पण आले आणि मुली पण आहे. तर हे 2 0 कट, त्यानंतर हे पण 2 0 कट, 14 गुणिला 25. तर त्याचे उत्तर तुम्ही बघूया. 25 चूक 100, इथे 0 आणि 25 एक 25, हे हातचे 10, म्हणजेच किती? 350. तर यामध्ये बघा तुम्ही 25% विद्यार्थी चष्मा परिधान करतात, म्हणजे यामध्ये मुले व मुली हे सुद्धा आलेले आहे. चष्मा परिधान करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी 2/7 म्हणजे 7पैकी 2 इतकी मुले आहेत. चष्मा परिधान करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी 2/7 इतकी मुले आहेत, मुली नाही. तर त्या शाळेतील किती मुली चष्मा परिधान करतात? आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 7पैकी 2 विद्यार्थी जर का चष्मा परिधान करतात मुले, तर म्हणजेच किती? 7पैकी 2 वापरतात म्हणजेच 7पैकी 5 मुली चष्मा वापरतात. हे समजले तुम्हाला? 7पैकी 2 विद्यार्थी, 2 मुले चष्मा वापरतात, मग उरलेल्या 5 मुली चष्मा वापरतात. तर यामध्ये आपण लिहूयात चष्मा वापरणारे किती आहेत तर 350, म्हणजे 1400 विद्यार्थ्यांपैकी 25% विद्यार्थी चष्मा वापरतात. त्यामध्ये मुलं मुली दोघांचा समावेश आहे, म्हणून ते 350 लिहून घेतलेत आपण. त्यामध्ये फक्त आपल्याला प्रश्न विचारला आहे की शाळेतील किती मुली चष्मा परिधान करतात, तर किती मुली? 5/7. हे प्रश्नामध्ये दिलेलं नाही, हे आपल्याला काढावे लागते. त्यानंतर इथे आपण 7 1 7, 7 5 35, इथे 0, 5 5 25 आणि हा 0, म्हणजेच 250 मुली, 250 मुली चष्मा वापरतात. चष्मा वापरतात. आता आपण 50 नंबरचा क्वेश्चन बघूयात. 50 नंबरचा प्रश्न आहे 2/3 अधिक 3/4 अधिक 4/5 म्हणजेच किती? तर ते आपण लिहून घेऊयात. 2/3 अधिक 3/4 अधिक 4/5 बरोबर किती? तर आता आपण याची मांडणी करून घ्यायची आहे. सुरुवातीला सर्वांचा छेद सारखा आहे का ते बघायचा, नंतर त्यांचा इथे आहे का तर नाही आहे, आपल्याला छेद समान करून घ्यायचा आहे. तर जी सर्वात मोठी आहे छेदामधील संख्या ती बघायची सुरुवातीला. आता समजा 5, 10ला 5ने भाग जातो पण 4ने आणि 3ने जात नाही. 5 त्रिक 15, 15ला 3ने जातो, 5ने जातो पण 4ने जात नाही. त्यानंतर 20ला 5ने जातो, 4ने जातो परंतु 3ने भाग जात नाही. तर असं करता करता आपण म्हणूयात 5 1 5, 5 2 10 नाही, 5 त्रिक 15 नाही, नंतर 5 5 25 नाही. आता आपण शेवटचं बघूया 60. आता तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो, 60ने सर्व संख्याने भाग जातो का, तर त्या आपण लिहून घेऊयात.
60 गुणिला 2/3, म्हणजे 60 या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग गेला पाहिजे. तर जातो का बघूयात आपण. 60 गुणिला 3/4 अधिक 60 गुणिला 4/5. 3 1 3, 3 दुने 6, इथे गेला 60ला 3ने भाग. 4 1 4, 2 उरले, 4 पंचे 20, इथे पण गेला. त्यानंतर 5 1 5, 2 1 उरला, 5 दुनी 10, इथे पण गेला. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, एकच संख्या घ्यायची आहे, तिला तीनही संख्याने भाग गेला पाहिजे. आता आपण इथे लिहून घेऊयात 20 गुणिला 2 अधिक 15 गुणिला 3 अधिक 12 गुणिला 4 भागेला हे आपले 60 जसेच्या तसे. तर 20 1 20, 20 दुनी 40, इथे अधिक आहे, 40 अधिक 15 त्रिक 45 अधिक 12 चौक 48 भागेला 60. तर याची बेरीज काय होते, 8 आणि 5 13, 13 3, हातचाला 1, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, हातचा 1 13. तर आता आपण बघूयात आपले उत्तर बरोबर आहे का. तर हे बघूयात. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, 133 भागेला 60 म्हणजेच आपले उत्तर ॲक्युरेट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला बुद्धिमत्तेचे एक क्वेश्चन्स सांगते, त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचे आहे. बुद्धिमत्तेचा क्वेश्चन्स आहे, ए ही बीची बहीण आहे, सी ही बीची आई आहे, डी हा सीचा, डी हे सीचे, इथे चुकून झाले, डी हे सीचे वडील आहेत, ई ही डीची आई आहे, तर डीचे एशी नाते काय? हा प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देत आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर मला कमेंटमध्ये याचे उत्तर नक्की सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत आजोबा, वडील, मुलगा व सासू. तर यामधील तुम्ही मला कन्फर्म उत्तर सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे
SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.